एकदम छान फ्रेश अशी कांद्याची पात घालून बनवलेलं वांग्याचं भरीत बाजरीचा रोडगा चवीला खूपच छान लागतो. तर नमस्कार, आज आपण पाहणार आहे वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा रोडगा. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाचा नैवेद्य म्हणून बाजरीच्या पिठाचा रोडगा वांग्याचं भरीत केलं जातं, तेच आज आपण पाहणार आहे. चला मग रेसिपीला सुरू करूया. तर आपण इथे वांग्याचं भरीत बनवण्यासाठी कांद्याची पात वांगे धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. कांद्याच्या पातीचा कांदा काढून घेतलेला आहे, त्याने चव खूपच छान लागते. तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीत. कांदे आपण इथे एकदम बारीक कट न करता मोठे कट करून घेऊया. आता त्यानंतर कांद्याची पात बारीक अशी कट करून घ्यायचं. थंडीच्या दिवसामध्ये भाज्या एकदम फ्रेश असतात, त्यामुळे असे पदार्थ आपण घरी बनवू शकतो. कांद्याची पात इथे कट करून झालेली आहे. तर वांग्याचं भरीत बनवताना वांगे थोडेसे मोठे घ्यायचं. वांगे किडके पण असतात, त्यामुळे इथे बघून घेत आहे. तर सुरीच्या मदतीने असे टोचे मारून घ्यायचं, जेणेकरून वांगं छान भाजलं जातं. आता हे बघा, तुम्ही मधून कट करून घेत आहे. तर कुठे कीड लागली असेल तर आपल्याला दिसतं, त्यामुळे कट करून घ्यायचं. आता याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. याच पद्धतीत दुसरं वांगं पण कट करून घेणार आहे. तर आता भाजण्यासाठी घेऊया. गॅसवरती जाळी ठेवलेली आहे. वांगं सगळ्या बाजूनं भाजून घ्यायचं. आता आपलं इथे वांगं भाजून तयार आहे. थंड झाल्यानंतर याच्यावरची साल काढून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकताय वांगं बरोबर भाजलेलं आहे, त्याची वरची साल आपोआप निघत आहे.
आता हे काढून साईडला ठेवू. तर सर्व वांग्याची साल काढलेली आहे. अगदी थोडंसं मॅश करून घ्यायचं चमच्याच्या मदतीने. तर याला जास्त मॅश करायचं नाही, असंच छान लागतं, त्यामुळे थोडंसं मॅश करून घेणार आहे. आपण हिरवी मिरची लसूण मिक्सरला बारीक न करता खलबत्त्यामध्ये थोडंसं जाडसर कुटून घेणार आहे. ही एक महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपी आहे. तर जाडसर चव खूप छान लागते, त्यामुळे थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे. तर तव्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. गरम झाल्यानंतर जिरे टाकायचं, त्यामध्ये हिरवी मिरची लसूण याचा ठेचा टाकलेला आहे. ते थोडंसं लाल झाल्यानंतर 1-2 मिनिटानंतर आपण यामध्ये कांदा घालणार आहे. तर मग अशी कट करून घेतलेला कांदा यामध्ये टाकून घेत आहे. याला पण जास्त वेळ परतायचं नाही, 1-2 मिनिटं परतून घ्यायचं. या पातीच्या कांद्यामुळे वांग्याच्या भरताला चव खूपच छान येते. मराठवाड्यामध्ये वांग्याच्या भरताला काळं तिखट टाकतात, तेच आपण आज टाकणार आहे. तर अर्धा चमचा टाकून घेतलेला आहे. तर याआधी हिरवी मिरची पण टाकलेली आहे, त्या अंदाजानुसार टाकायचं. हळदी पावडर टाकलेली आहे. त्याला व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर बारीक कट केलेली कांद्याची पात टाकून घ्यायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर, हे सर्व मिक्स करायचं. तर 1-2 मिनटं झाल्यानंतर आपण यामध्ये मॅश केलेले वांगे टाकून घेणार आहे. तर मॅश केलेले वांगे टाकून घ्यायचं, त्यानंतर चवीपुरते मीठ टाकायचं. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं.
आता हे परतून झाल्यानंतर यामध्ये अगदी सर्वात शेवटी थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकायचा. तर मराठवाड्यामध्ये हे कूट टाकतातच, त्यामुळे आपण टाकून घेतलेलं आहे. वांग्याचं भरीत पटकन होतं. तर आता हे भरीत झालेलं आहे. आपण रोडगा बनवण्यासाठी घेऊया. बाजरीचे पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकून मळून घ्यायचं. भाकरीचे पीठ मळतो त्याप्रमाणेच मळायचं. भाकरीच्या पिठामध्ये, ज्वारीच्या भाकरीच्या पिठामध्ये मीठ टाकत नाहीत, पण यामध्ये टाकतात. तर इथे मळून झालेला आहे. त्याचा छोटा गोळा घेऊन आपण रोडगा बनवूया. रोडगा थोडासा जाडच असतो, त्याची साईज पण खूप छोटी असते. हातावरच थापून घेऊया. आता आपला इथे एक रोडगा तयार आहे. दुसरा रोडगा याच पद्धतीत करून घेणार आहे.
तर गॅसवरती तवा ठेवलेला आहे, तो गरम झालेला आहे. आता रोडगा भाजून घ्यायचा. तर काही जण पाणी लावत नाहीत, पण आपण इथे पाणी लावणार आहे, त्याने रोडगा छान भाजला जातो. तर आता हे पलटी करून दुसऱ्या साईडनं पण भाजून घ्यायचं. तर अशाच पद्धतीत रोडगा भाजून घ्यायचा. आता याच पद्धतीत दुसरे रोडगे पण भाजून घेणार आहे. तर एका वेळेस दोन पण भाजू शकताय, छोटे असल्यामुळे. आपले इथे रोडगे तयार आहेत. तर चंपाषष्ठीच्या दिवशी या पद्धतीनं खंडोबाचा नैवेद्य केला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंपाषष्ठीच्या दिवशी महाराष्ट्रीयन मराठवाड्यामध्ये पारंपरिक पद्धतीनं बनवलं जाणारं वांग्याचं भरीत आणि रोडगा तयार आहे नैवेद्यासाठी. तर या पद्धतीत तुम्ही एकदा नक्की करून बघा.
तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली
ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.